आमच्या म्हणजे वैदू समाजाने आज ऐक्य म्हणजे दाखवून मला निवडून दिल्याबद्दल त्यांना मी आभार व्यक्त करतो. कारण की आमचा समाज आतापर्यंत कधी ऐक्य झाले नाहीये. आज त्यांनी माझ्यावर जे विश्वास दाखविलाय त्याचं मी त्यांना कायम माझ्यावर विश्वास ठेवा म्हणून सांगणार आहे, कारण मी त्यांच्या विश्वासाला घात करणार नाहीये. मी आज लय आनंदी आहे की आमचा समाज माझ्यासाठी ऐक्य झालाय. त्याच्यामुळे मी खूप खूप आनंद, म्हणजे मनामध्ये आनंद एवढा आहे की तुम्हाला व्यक्त सांगू शकत नाही की आमच्या समाजाने आज काय केलंय. पूर्ण महाराष्ट्र म्हणजे इतिहास घडविलाय की आम्ही 50 वर्षानंतर आम्हाला आमच्या समाजातून एक nagarsevak म्हणजे निवडून दिल्याबद्दल त्यांना खूप आभारी. धन्यवाद. मला म्हणजे आतापर्यंत आमच्या समाजाला कधी म्हणजे कुठल्या पक्षाने आम्हाला तिकीट दिले नाही. ते Balasaheb Ambedkar यांच्या आशीर्वादाने आमच्या या भटक्या समाजाला त्यांच्याकडून आम्हाला तिकीट दिलंय. त्या तिकीटचा सार्थक करून मी इथं निवडून आलोय. त्यामुळे मी बाबासाहेब आंबेडकरांना मी खूप आभार व्यक्त करतो, त्यांना आभार मानतो.
Balasaheb Ambedkar.
हा, Balasaheb Ambedkar यांना मी आभार व्यक्त करतो यांच्याकडून.
काय सांगा?
समस्या साधारणच आहेत, नळ, आपले रस्ते, हे नाल्या, हे सारे समस्या आहेत. पण अजून आमच्या समाजामध्ये म्हणजे आमच्या गल्लीमध्ये काहीच विकास झाला नाही. फक्त आम्ही निवडून द्यायचं आणि कोणी माझ्या आमच्या वार्डाकडे कोणी बघत नव्हते. तर हे समाजानं आमचं ऐक्य दाखवून आज मला निवडून दिल्याबद्दल निवडून दिलंय. त्याचं कारण असं आहे की.